तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे सर्वांचं म्हणणं असते, पण खरं आहे का? खरं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आज आपण तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे, सोप्यात सोपी पद्धत कशी बनणार ही मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आणि कशा चिक्की असो किंवा लाडू असो कसे बनवायचे ते या डिटेलमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर एंडपर्यंत पहा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणारी आहे. सर्वात सोपी रेसिपी तुम्हाला दाखवते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला मेजरिंग इथं परफेक्ट घ्यायची आहे. अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो आपल्याला इथं घ्यायचे आहे तीळ. दोन ते टीस्पून इथं घ्यायचे आहे आपल्याला शेंगदाण्याचे भाजून दाणे मी कुटून घेतलेले आहे, कुटूनच घ्यायचे. आणि एक टीस्पून साजूक तूप घ्यायचं आहे. तूप कशासाठी घ्यायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार. तर चला, सर्वात आधी मोठ्या तळाची इथं आपल्याला कढई घ्यायची आहे. नॉनस्टिक पॅन किंवा कढई असेल ते तुम्ही वापरू शकता, पर जोपर्यंत होईल तोपर्यंत मोठ्याच तळाची घ्यायची, म्हणजे जळणार नाही आणि लॉंग टाईम इथं गरम राहणार. जोपर्यंत आपण लाडू बांधणार नाही तोपर्यंत गरमच राहते. एक टीस्पून तूप घालून मस्त आपल्याला इथं तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ लालसर नाही करायचे, फक्त आपल्याला कच्चे जे आहेत तर फक्त थोडेसे खमंग असा त्याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनिटांमध्ये मस्त असे कुरकुरीत आणि खमंग भाजले जातात. हे तीळ भाजल्यानंतर खूप छान असा टेस्ट येतो. बरेचसे इथं कच्च्या तिळापासून लाडू बांधले जातात, पण आपण तसं नाही करायचं, कारण की खमंग आणि एकदम हेल्दी बनवायचे आहे आपल्याला. तर इथं दोन ते तीन मिनटं लागतात. एकदम सिल्की आपले इथं तीळ इथं तुम्हाला दिसत असेल. आता आपल्याला गुळाचं प्रमाण इथं सेम घ्यायचं आहे, त्याच्यामुळं गूळ आणि आपल्याला इथे तीळ हे सारख्या प्रमाणामध्ये घेतलं की मस्त असे आपले लाडू तयार होतात. आता तीळ भाजून झालेले आहे. आता हे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तर त्याच्या आधी आपल्याला इथं शेंगदाण्याचे दाणे जे मी भाजून घेतलेले होते ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे, म्हणजे दोन्हीचा टेस्ट सारखा येतो इथे आणि खायला अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा जर बनवले ना तर नक्की तुम्हाला हे आवडणार. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला, नाही तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पण मी सांगितल्याप्रमाणे घातलं ना तर खूप मस्त असा टेस्ट येतो. आता हे काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये इथं आपल्याला चाशणी बनवून तयार करायची आहे. त्याच्या आधी दोन टीस्पून इथं पाणी घालायचं. आता गुळामध्ये बरेचसे लोक पाणी घालत नाही, पण क मी तुम्हाला सांगणार की जर पाणी नाही घातलं तर हे गूळ जे आहे एकदम हार्ड बनतो आणि लाडूसुद्धा आपले कडक बनतात. तर पाणी घातल्यामुळं काय होणार, लवकर मेल्टसुद्धा होणार गूळ आणि आपले लाडू जे आहे सॉफ्ट बनणार, जास्त कडक नाही. आणि तुम्ही एक महिना जरी तुम्ही ठेवले ना लाडू तर एकदम सॉफ्ट राहतात, कडक बिलकुल होणार नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा.
आता तुम्हाला इथं फेसासारखं दिसत असेल, मस्त अशी उखळी आलेली आहे, म्हणजे चासणी आपली जे गुळाची आहे परफेक्ट तयार झालेली आहे. पण तुम्हाला मी दाखवते, पाण्यामध्ये इथं आपल्याला थोडेसे दोन तीन ड्रॉप इथं घालायचे आहे आणि असा गोळा बांधून पाहायचा. गोळा जर तयार झाला म्हणजे लवचिक गोळा तयार करायचा, हार्ड किंवा असा कडक करायचा नाही, कारण की लाडूसुद्धा कडक बनतात. तर या पद्धतीने पाहू शकता मस्त असा नरम आपला गोळा बनून तयार झालेला आहे आणि गूळसुद्धा आपला परफेक्ट इथं मेल्ट झालेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला इथं काय करायचं, तीळ आणि आपण हे मिक्स केलेले शेंगदाणे आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. तर गरम गॅसवर किंवा चालू कमी गॅसवर जर तुम्ही हे प्रोसिजर करत असाल तर बिलकुल करू नका, हे स्किप करा, कारण की काय होणार आहे की जर गॅस आपला चालू राहणार आणि हे आपण तीळ आणि गूळ जे मिश्रण आहे हे जर आपण भाजत राहणार ना तर आपले ही चिकी जे आहे एकदम फिट हार्ड बनणार आणि लाडूसुद्धा बांधल्या जाणार नाही. जेव्हा आपली गुळाची प्रोसिजर कंप्लीट झाली की गॅस बंद करायचा, त्याच्यानंतरच तीळ गूळ इथं आपल्याला ॲड करायचे. आता मी इथं फिरून घेते, थोडंसं तुम्हाला दिसत असेल लिक्विड फॉर्ममध्ये, बिलकुल लिक्विड फॉर्ममध्ये राहणार नाही. एक ते दोन मिनटामध्ये थोडंसं हे हार्ड होत जाणार. आणि आता इथून आपल्याला काय करायचं आहे, फटाफट प्रोसिजर जे आहे करायची आहे. आता हे जर थंड जर झालं तर लाडू बांधल्या जाणार नाही, आहे की नाही. तर आता काय करायचं, मी खाली उतरून घेतलेलं आहे, पाणी हाताला लावायचं. आता गरमागरम आहे त्याच्यामुळे हात जळतात, तर खाणाऱ्याला खूप मजा येतात, पण जेव्हा स्त्रिया हे बनवतात ना त्यावेळेस त्यांनाच माहीत आहे की हाताला किती चटके लागतात, पण खायला अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले तर नक्की तुम्हाला हे आवडेलसुद्धा बनवायला आणि खायला तर सर्वांनाच आवडते. बस हाताला पाणी लावायचं म्हणजे याचं टेम्परेचर आहे थोडंसं लो होते आणि आपल्याला लाडू बांधल्या जातात. हे बघू शकता तुम्ही, मस्त गोलसर, एकदम मोठेही नाही आणि एकदम छोटेसुद्धा नाही, जसे आपल्याला बाजारामध्ये मिळतात पाहायला त्याच प्रमाणामध्ये आपण हे लाडवाची प्रोसिजर करत आहे. फटाफट करायचं, दोघी जण असाल तर मस्त दोघी मिळून हे फटाफट करायचं. आता हाताला पाणी लावत जायचं आणि इथे आपल्याला लाडू बांधत जायचे. आता मी इथे नॉनस्टिक कढई याच्यासाठी घेतलेली नव्हती, कारण सर्वांच्या घरामध्ये सर्व भांडे राहत नाही. तर मी तुम्हाला ही आपली लोह्याची नेहमीची जी कढई असते ही थोडीशी गरम राहते, म्हणजे लाडू बांधेपर्यंत थंड होणार नाही. असे दोन तीन लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते, नंतर फटाफट करते. जर तुमची इथं हे तीळ थोडेसे हार्ड जर वाटत असेल तर थोडेसे हलके याच्यावर गरम करायचे आणि फटाफट बांधून घ्यायचं. पाणी गूळ काहीच टाकायची गरज नाही, पण गरम असेल तर हाताला पाणी नक्की लावा, म्हणजे हात जळत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व लाडू बांधू शकता. आणि आपण जे तूप घातलेलं आहे ना, तुपामुळं काय होणार आहे की आपले मऊ सूत असे लाडू तयार राहतात आणि बांधायला सुद्धा सोपी जातात. जर आपण इथं तूप घातलं नाही तर लवकर आपलं हे जे मिश्रण आहे एकदम टाईट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं तूप नक्की घाला, एक टीस्पून तरी घाला.
आणि होईपर्यंत मोठ्या तळाची इथं कढई घ्या, म्हणजे तुमचे लाडू बांधेपर्यंत गरम राहणार. नेहमी नेहमी तुम्हाला गरम करून लाडू बांधण्याची काहीच गरज नाही. या पद्धतीने लाडू बनवा म्हणजे तुमचे परफेक्ट लाडू बनणार. काहीच तुम्हाला मी याच्यामध्ये खोटं सांगितलेलं नाही आणि स्किपसुद्धा केलेलं नाही, कारण की मी हे नेहमी बनवते. चिक्की जर तुम्हाला पाहायची असेल कशी बनवायची नक्की कमेंटमध्ये सांगा, मी ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवणार. तर या पद्धतीने सर्व लाडू मी बांधून घेतलेले आहे. आता एकच लाडू राहिलेला आहे, थोडंसं मिश्रण याच्यामध्ये शिल्लक आहे. तर बघू शकता कढई मी काहीच गरम डबल केलेली नाही. जी आपली मोठ्या तळाची कढई होती ते गरम राहते लाडू बांधेपर्यंत आणि फटाफट बांधायचे म्हणजे आपल्याला वेळही कमी लागतो. तर आहे ना मजेदार ही रेसिपी. तर बघू शकता वीस ते एकवीस आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. तीळ जर ग्राममध्ये म्हटलं तर मी तुम्हाला मेजरिंग परफेक्ट दाखवलेली आहे. अर्धा किलो गुळामध्ये आणि अर्धा किलो तिळामध्ये वीस ते एकवीस लाडू बांधून तयार होतात आणि मोठ्या साईजचे सुद्धा बनतात. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू मी बांधून तयार केलेले आहे आणि आतमध्ये टेक्स्चर बघू शकता मस्त असं सॉफ्ट आहे. थोडेसे हवा जर लागले की हे लाडू थोडेसे टाईट होतात, म्हणजे आपल्याला डब्यामध्ये भरण्यासाठी एकदम सोपे होतात. तर आहे ना मजेदार ही रेसिपी. तर नक्की या पद्धतीने लाडू बांधून बघा, खाऊन बघा, खाणाऱ्यांना सर्वांना आवडणारी ही डिश आहे. तर सोप्या सोपी रेसिपी तुम्हाला मी अपलोड केलेली आहे. तर माझी मेहनत तुम्हाला थोडीशी आवडली असेल किंवा रेसिपी थोडीशी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि मंडळी तुम्ही मला खूप सपोर्ट करता, तसं माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.